त्या पाण्यामध्ये एक महिनाभर पाणी दिलं नाही तर पैसे बिल माफ करणार आहे. हे कशा पद्धतीने तुम्हाला द्यायचं? अहो, थेट पाईपलाईनचं पाणी कुठे गेलं अजून? हा? कुठे गेलं पाणी थेट पाईपलाईनचं? कसलं काम करताय? तुमचा एक स्पेअरला पंप ठेवता येतोय काय? ठेवता येतोय का नाही एक स्पेअरला पंप? किती दिवस नागरिकांनी हाल सोडवायचे? त्यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि महानगरपालिकेचे सगळे भ्रष्टाचारी आहेत अधिकारी, असा थेट आरोप आहे आमचा.
नमस्कार, मी प्रशांत चोयेकर, तरुण भारतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोल्हापूर शहराला गेले चार दिवस पाणी पुरवठा नाही, त्याच्यामुळे शहरवासी खूप चिडलेले आहेत. खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातील धरणं पूर्ण भरलेले आहेत, काही भरलेले आहेत, काही कमी आहेत. मात्र शहराच्या चारी बाजूने पाणी भरपूर असताना आणि पावसाळ्यात शहरात पाणी पुरवठा कमी आहे, त्यामुळे शहरवासी चिडलेले आहेत. काय सांगाल?
मी तीस वर्ष झाले पाण्यासाठी संघर्ष चालू आहे. सणावाराच्या दिवसात जर प्यायला पाणी नसेल तर हे प्रशासन काय करते याचं उत्तर द्या.
खरं तर गणेश आगमना दिवशीच पाण्याची टंचाई आहे. दरवेळी गणेशांना एक साकडं घातलं जातं की विविध आनंदी वातावरण निर्माण व्हावं, पण यावेळी पहिल्यांदाच की देवा आमच्या शहराला पाणी दे किंवा घरात पाणी दे असं मागणं या भक्तांना करावं लागेल लागले. काय सांगाल तुम्ही?
सणाच्या वेळेला पाणी नाही आमच्यात नेहमीच आहे. नेहमी म्हणजे आता आमचं लग्न झाल्यापासून बघतोय की पाण्याची टंचाईच आहे.
किती वर्ष झालं पाण्याची टंचाई आहे?
तीस वर्ष झाली पाण्याची टंचाई आहे.
आता पर्यायी पाण्याची काय व्यवस्था केली जाते?
काही नाही, काही नाही.
मधल्या जो पाणी इथं व्यवस्था केलेली होती ते पाणी सुद्धा बारा एम एम मध्ये गेले. कुठे भवानी मंडपातनं ते पाणी तोडले गेले. तेव्हापासून या आमच्या एरियाला पाणी दुपारचे या तुम्ही दोन वाजता येते पाणी, मग साडेतीनला बंद होतं. ते पण अगदी बारीक खाली बसून बायका पाणी भरतात. दुसऱ्या मधल्या तिसऱ्या मधल्यावर पाणी कोणाच्याही येत नाही. कुठल्याही बायकांनी असं म्हणजे दुपारचे जेवण एकत्र करायचे नाही नवरा बायकोनी, कोणीतरी पाणी भरायचे, कोणीतरी जेवायचे, अशा परिस्थिती आहे. अत्यंत वाईट आहे आमच्या मिरजकर या भागालाच फक्त एवढे एरिया लक्षात आला काय?
आम्ही धुणं करणारी माणसं आम्ही रोज रोज विकत कुठं आणणार?
आणि सारखंच आहे हो, सारखंच आहे. कधी तर असलं तर सारखं किती आता पाच दिवस पाणी टँकर सुद्धा पुरवत नाहीत.
एक तर आमचं झोपडं मोडले आणि आम्ही कुठे जाणार सांगा बघू.
मग ही असे त्यांच्या त्यांच्या घरात नाही आणतायत, त्यांचं चालतंय आणि बाकीच्यांनी गोरगरिबांनी काय करायचं?
ते मोठ्या साहेबाला जर बोलवा तर आम्ही सांगतो. हा, पैसे कुठं आणायचं दादा? पैसे कुठं आणायचं?
हा, आणि बघायला सुद्धा येत नाहीत पाणी आहे का नाही, काय मुगच खोटं सांगते, बघायला तर यायचं.
एक तर पंधराशे रुपये मध्ये धुणं भांडी करतोय. काय मिळायचं मला सांगा तुम्ही? पोरं आहेत खाणारे,
होय, आणि सारखंच आहे हो, किती त्रास सहन करायचा.
लय त्रास व्हायला लागले दादा.
आणि सोडलं की अगदी बारीक पुढे गल्लीत जाते, आत आमची बोळात घर आहे, आत येतच नाही.
आठवडा झाला पाणी नाही. एक तर आमच्यात भांडी पण नाही, भांडी पण नाही भरायला.
एकूणच शहरात सुरळीत पाणी पुरवठा व्हावा यासाठी मिरजकर तिकटी या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. चारू बाजून येणारे वाहनं सुद्धा थांबवलेले आहेत. प्रशासनाला या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे. जे काही पदाधिकारी आहेत त्यांना धारेवर धरत आहेत. पाणी पुरवठा सुरळीत करावा एवढीच मागणी घेऊन या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. प्रशांत चोयेकर, कोल्हापूर.